महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
यवतमाळमध्ये भाजप प्रणित शहर विकास आघाडीचा धमाका, विषय समित्यांच्या सभापतींची बिनविरोध निवड. यवतमाळ नगर परिषदेच्या विषय समित्यांची निवडणूक आज उत्साहात पार पडली. भाजप प्रणित शहर विकास आघाडीने नगर परिषदेवर आपले निर्विवाद वर्चस्व सिद्ध करत सर्व महत्त्वाच्या समित्यांवर कब्जा मिळवला आहे. नगराध्यक्ष ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून भाजपने यवतमाळ नगर परिषदेवर आता एकहाती सत्ता स्थापन केली आहे. नगर परिषदेच्या विशेष सभेत उपविभागीय अधिकारी तथा पीठासीन अधिकारी गोपाळ देशपांडे आणि मुख्याधिकारी शुभम क्यातनामवार यांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. नियोजित वेळेत प्राप्त झालेल्या अर्जावर कोणतेही आक्षेप न आल्याने सर्व निवडी बिनविरोध झाल्याची घोषणा पीठासीन अधिकाऱ्यांनी केली. यवतमाळ नगर परिषदेत आज झालेल्या निवडीत नवनिर्वाचित सभापती म्हणून सार्वजनिक बांधकाम समिती सभापती नीता भास्करराव केळापुरे, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक समिती सभापती प्रियंका चेतन भवरे, स्वच्छता, वैद्यक व सार्वजनिक आरोग्य समिती सभापती लता रमेश ठोंबरे, नियोजन व विकास समिती सभापती रीता गजानन धावतोडे, महिला व बालकल्याण समिती सभापती शिवसेनेच्या शोभा उद्धवराव साबळे यांची बिनविरोध निवड झाली. तर जलनिस्सारण व पाणीपुरवठा समितीमध्ये दत्ता कुलकर्णी तसेच स्थायी समिती सदस्य म्हणून रेखा अशोक कोठेकर, साधना विनोद काळे आणि सुधाकर विशाल पावडे यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. नियमानुसार या समित्यांमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांनाही स्थान देण्यात आले आहे. यवतमाळ नगर परिषदेत भाजपचे 28 सदस्य असून त्यांनी शिवसेना 7, प्रहार 2, बसपा 1 आणि अपक्ष 1 अशा मित्रपक्षांना सोबत घेऊन शहर विकास आघाडी स्थापन केली आहे. यामध्ये शिवसेनेला एक सभापती पद देण्यात आले असून इतर सर्व समित्यांवर भाजपच्या नगरसेवकांना संधी मिळाली आहे. तर गटनेते म्हणून यापूर्वीच निवड झाली होती. यात भाजप गटनेतेपदी नितीन गिरी, काँग्रेस गटनेतेपदी वैशाली सवाई, शिवसेना गटनेते म्हणून वैशाली बेलोरकर आणि वंचित बहुजन आघाडीचे गटनेते म्हणून डॉक्टर नीरज वाघमारे यांचा समावेश आहे. आज सभापती पदावर निर्विरोध निवडीची घोषणा होताच नगर परिषद परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत प्रचंड जल्लोष केला. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शहराच्या विकासाला आता अधिक गती मिळेल असा विश्वास नगराध्यक्ष प्रियदर्शिनी उईके यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.